भीमशक्ती संघटनेच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष
सुभाष गायकवाड हे आपल्या पनवेल तालुक्यामध्ये, पनवेल शहरामध्ये, कळंबोलीमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये सर्वसामान्य माणसांना मदत करणारा एक कार्यकर्ता म्हणून सुप्रसिद्ध आहे. जात, धर्म, प्रांत, भाषा याच्या पलीकडे जाऊन जो पीडित माणूस आहे, ज्याच्यासमोर प्रचंड अडचणी आहेत, अशा नागरिकांना मदत करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. हे करत असताना मागासवर्गीय समाजाला न्याय मिळावा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, छत्रपती शिवरायांचे विचार जनमानसांमध्ये रुजवावे यासाठी सुद्धा जयंती आणि वेगवेगळ्या उत्सवाच्या माध्यमातून त्यांचा प्रयत्न नेहमी सातत्यानं सुरू राहिलेला आहे. आपण ज्या ठिकाणी हा कार्यक्रम करत आहात हे बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक सुभाष गायकवाड यांच्याच प्रयत्नानं उभं राहिलेलं आहे. या ठिकाणी उल्लेख केला, महाडच्या चवदार तळ्याचं सुशोभीकरण करण्यासाठी त्यांनी स्थानिक आमदार महाडचे भरत गोगावले यांच्याकडून शासनाच्या माध्यमातून प्रचंड निधी उपलब्ध करून दिला आणि चवदार तळ्याचं सुशोभीकरण करून घेतलं. मला वाटतं मागच्या 6 महिन्यापूर्वी याच भवनामध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी अभ्यासिका उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. नुसता प्रयत्नच केला नाही, तर त्यांनी या ठिकाणी शेकडो पुस्तकं विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्याचा उपक्रम सुद्धा या ठिकाणी केला. पनवेल तालुक्यातला विस्थापित माणूस असेल, प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन असेल किंवा इथला स्थानिक शेतकरी असेल, या शेतकऱ्यांना सुद्धा आणि विस्थापित माणसांना सुद्धा न्याय देण्यासाठी त्यांनी प्रचंड आंदोलनं केलेली आहेत. मागच्या 10-12 दिवसापूर्वी पनवेल तालुक्याचे जे तहसीलदार आहेत त्यांच्या विरुद्ध सुद्धा त्यांनी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. त्या तहसीलदारांनी मला फोन करून सांगितलं, हंडोरे साहेब, तुमच्या कार्यकर्त्यांचे आंदोलन या ठिकाणी होणार आहे, त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या मी मान्य करतो, त्यांना माझ्याकडे पाठवून द्या. की अशा पद्धतीनं काम करून घेणारा कार्यकर्ता सुभाष गायकवाडांच्या रूपानं या पनवेल तालुक्याला मिळालेला आहे. त्यांच्या बाबतीमध्ये अनेक अनेक गोष्टी बोलता येतील. मलाही संध्याकाळचं फ्लाईट पकडायचं आहे, औरंगाबाद आणि रात्री दिल्लीला जायचं असल्यामुळे मी सुभाषना विनंती केली, कार्यक्रम जरी आपला असला तरी या कार्यक्रमाला एक सार्वजनिक स्वरूप या ठिकाणी मला दिसतंय. या ठिकाणी प्रत्येक पक्षाचा नेता या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं आपण जेव्हा सर्व धर्म समभावाची भूमिका मांडतो, तसंच मला वाटतं सर्व पार्टी समभाव असा या ठिकाणी दिसतो. आणि अशाच पद्धतीनं आपण सगळ्यांनी मिळून जर कार्यक्रम केले, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये आपण धावून गेलो तर या पनवेल शहराचा आणि पनवेल तालुक्याचा विकास व्हायला वेळ लागणार. सुभाष गायकवाड तसा मनमिळाऊ कार्यकर्ता आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा, सगळ्यांना विरुद्ध लढाई केली पाहिजे. या ठिकाणी सर्व पक्षाचे नेते आहेत. मी त्यांना विनंती करतो की पनवेल शहराचा विकास असेल, तालुक्याचा विकास असेल, इथल्या अन्याय अत्याचाराचा प्रश्न असेल, इथल्या विस्थापितांचा प्रश्न असेल, इथल्या कामगारांचा प्रश्न असेल, इथल्या शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, हे नेते आले. प्रशांत, तब्येत एकदम खराब झाली आपली. आमचे मित्र आहेत आमदार साहेब जवळचे, प्रशांत ठाकूरजी, ते या ठिकाणी उपस्थित झाले. संध्याकाळी मला लवकर निघायचं असल्यामुळे तिकडे मोठे नेते आहेत तुम्ही, त्यामुळं आपण पुढचा कार्यक्रम चालू ठेवा. मी पुन्हा एकदा सुभाष गायकवाड त्यांच्या सगळ्या सहकार्यांना त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अशा चांगल्या उपक्रमांची आपण मालिका सुरू करून इथे एक चांगलं वातावरण निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न कराल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम.
स्वागत. आणि खऱ्या अर्थानं आजच्या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे चंद्रकांत हांडोरे साहेब यांना पुढील कार्यक्रमासाठी जायचं, त्यामुळे थोडंसं प्रोटोकॉलमध्ये आपण या ठिकाणी चेंज करतोय. आणि त्यानंतर धन्यवाद. या ठिकाणी करू इच्छितोय प्रज्ञावंत गुणवंत अभिनंदन करून अशा स्वतः मोठ्या मान्य ठिकाणी या ठिकाणी शुभासे सन्मान्य प्रशांत ठाकूर साहेब यांच्या पुढील क्षेत्र पुढील अभिमान वाटेल असा आपल्या भारतीय साधा. त्यानंतर पुढील दीपाली रामचंद्र. पुढील आमचे सत्कार मूर्ती टाळ्यावरून त्यांचे देखील या ठिकाणी सन्मान करत आहोत. भूमिका चंद्र. पुढील सत्कार मूर्ती सनीम कलोते, पत्रकार रितेश इंगळे. पुढील पत्रकार बुद्धभूषण या ठिकाणी करतो की आमच्या दुसऱ्या पत्रकार विलासजी फडके आपले देखील या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सन्मानित करीत आहोत. सदस्य अभिनेता काशीनाथ म्हात्रे, मी सन्मान्य ठाकूर साहेबांच्या ठिकाणी विशेष अभिनंदन करूया, ज्यांना तालुक्यातील तळोजा देवीचा पाडा येथील या ग्रामीण भागामध्ये हजारो विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहेत. असं
सुभाष गायकवाड मला वाटतंय कुणाला माहिती नाही असं व्यक्तिमत्व नाही आहे की उपोषणाची तलवार म्हटलं तर मग सुभाष गायकवाडचं नाव आपण आवर्जून घेतलं पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आपण सर्वजण पाहतोय, गोरगरिबांचे कैवारी. हाच पाठपुरावा नव्हते, परंतु सामाजिक बांधिलकी, जात धर्म पंथ काही असो, परंतु सर्व धर्माच्या पलीकडे एक माणुसकीचा एक धर्म आहे. या धर्माच्या अनुषंगानं सुभाष गायकवाड काम करत असतात. एखाद्या आमदार खासदारांना असं जर कार्यकर्ता दोन चार कार्यकर्ते भेटले तर मला वाटतंय आपल्याला प्रचार करायची गरज नाही. एवढं कार्यक्षम काम करणारं नेतृत्व माननीय सुभाषजी गायकवाड यांच्या माध्यमातून काम होत असतं. म्हणजे ह्या सर्व आणि जाती धर्माचा विषयाचा मी एक धर्म बोललो, लोखंड बाजारामध्ये अण्णासाहेब पाटलांचं एक स्मारक असावं यासाठी सुद्धा त्यांनी माझ्यासोबत, मी त्यांच्यासोबत प्रत्येक त्याचा साक्षीदार मी आहे. मला वाटतं एक साक्षीदार म्हणून एक नाटक बनवणार आहे सुभाष तुझ्या नावानं, कारण प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी छोटे आंदोलन असो मोठे असो, तो जात पात धर्म पक्ष बाजूला ठेवून सर्व कळंबोलील सर्व नेत्यांना घेऊन तो कार्यक्रम करत असतो. अशा व्यक्तीला खऱ्या अर्थानं येणाऱ्या कालखंडामध्ये माझ्या या समाज बांधवांना सगळ्यांना सांगू इच्छितो की आपला जर आपल्या शहराचा, आपल्या गावचा, आपल्या भागाचा विकास खऱ्या अर्थानं करायचा असेल तर तुम्हाला पुढील कालखंडामध्ये सुभाष गायकवाड यांना पनवेल काय काम करू शकतो याचं जिवंत उदाहरण आपण या महाराष्ट्रामध्ये पाहतोय.
एवढंच नव्हे तर रायगडच्या पायथ्याशी 2.5 करोड रुपयाचं काम दळवी साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी झालेलं आहे. ह्या भागातला पाठपुरावा त्या त्या कार्यकर्त्यांनी केल्यामुळे खऱ्या अर्थानं अशा कामाला यश येतं. एवढंच आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी भरत साहेबांचा मेसेज देण्यासाठी आपल्या इथं आलेलो आहे. सुभाषजी, आपली संकल्पना चांगली असती, कायम आपल्या समाजाला संगती घेत असताना या समाज घटकामध्ये जे काही चांगली कामं असतात, आज होतकरू मुलांचा आपण मोठ्या प्रमाणात सत्कार केला, ह्या सत्कारा पाठीमागे एक ऊर्जा तयार होती आणि त्या ऊर्जातनं पुढे समाज प्रबोधन, समाजासाठी सेवा करण्याचं काम या सर्व मंडळीच्या हातून घडावं अशी खऱ्या अर्थानं आजच्या निमित्तानं मी शुभेच्छा व्यक्त करतो. कार्यक्रमाला सुभाषच्या विषयी बोलायचं म्हटलं तर तास दोन तास असेच जातील, परंतु कार्यक्रमाला उशीर झालेला आहे आणि बाळाराम पाटील बोलतात, बोला. धन्यवाद साहेब, पण कार्यक्रमाला उशीर कारण आज गौऱ्या गणपतीचे पण कार्यक्रम आहे, माननीय आमदार साहेबांना पण तिकडे जायचं आहे, आम्हालाही काही कार्यक्रमाला जायचं आहे. त्यामुळं सुभाषजी गायकवाड साहेब आपलं आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो.
अशा आपल्या समाजातील विद्यार्थ्यांसाठी, दिलं दुबळ्यांसाठी सदैव
भीमशक्ती या महाराष्ट्रव्यापी संघटनेच्या माध्यमातून पनवेल तालुक्याच्या वतीनं आपल्या सर्वांचे सहकारी सुभाष गायकवाडजी यांनी आज गुणवंत विद्यार्थी MPSC परीक्षेमध्ये 10वी 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा आणि समाज परिवर्तनाच्या लढ्यामधल्या बहुजन रत्नांचा गौरव सोहळा आज या ठिकाणी आयोजित केला. या सोहळ्याला ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय चंद्रकांत हांडोरे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय बाळाराम पाटील साहेब, सन्माननीय रामदास शेवाळे साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे आमचे सहकारी ॲडव्होकेट प्रकाश बिनेदारजी, या ठिकाणी उपस्थित असणारे रुपेशजी, मंचावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मान्यवर ज्यांचा सन्मान आज या ठिकाणी करण्यात आला ते सर्व सत्कार मूर्ती मंचावरचे आणि समोरचे आपण सत्कार मूर्ती आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं भीमशक्तीच्या माध्यमातून एक कार्यक्रमाचं एक मोठं असं एक सामाजिक काम त्यांनी उभं केलं. उपस्थित सर्व सहकारी भगिनी आणि बंधू, खरं तर या पनवेल तालुक्यामध्ये बाबासाहेबांचा विचार गावागावापर्यंत, शहरी भागापर्यंत रुजवण्याच्या दृष्टिकोनातून जी काही मंडळी अग्रभागी राहिलेली आहे त्या सगळ्या मंडळींमध्ये आता सुभाष गायकवाड यांचं नाव घेतल्याशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही याची खात्री आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी मिळून दिलेली आहे. त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं आणि विशेषत्वानं सुभाष गायकवाड यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. समाजामध्ये चांगलं काम करणारे अनेक व्यक्तिमत्व असतात, समाजामध्ये यश मिळवणारे अनेक लोक असतात, पण त्या यश मिळवणाऱ्यांचा एकत्रितरित्या तालुका पातळीवरती सन्मान होणं हे सहज शक्य नसतं. ते आज आपल्या सर्वांच्यासाठी भीमशक्तीनं आणि सुभाष गायकवाड यांनी शक्य करून दाखवलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सत्कार तुमच्या आमच्या आयुष्यातला, तुम्ही विद्यार्थी असा, तुम्ही पदवी पास झालेले असा, तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट असा, तुम्ही आयुष्यामधली 25, 30, 50 वर्ष समाजसेवेसाठी खर्च केलेली असा, प्रत्येक पातळीवरचा सत्कार हा त्या त्या व्यक्तीला अधिक चांगलं काम करण्याची प्रेरणा देतो आणि इतरांच्या पुढे आपण यांच्यासारखं काम करावं याचं एक उदाहरण म्हणून या ठिकाणी प्रस्तुत करत असतो. सुभाषजी, तुम्ही आज या निमित्तानं आयोजित केलेला हा कार्यक्रम, मला खात्री आहे की या सर्व ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांच्यासाठी निश्चितच अधिक काम करण्याची प्रेरणा देणार आहे. या निमित्तानं तुम्ही चवदार तळ्याच्या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये मी जो प्रश्न उपस्थित करू शकलो त्याबद्दल माझा सन्मान केला, मी तुमच्या सर्व सहकार्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्ण जीवनामध्ये त्यांचा रायगड जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी पदस्पर्श झाला, त्यांना आंदोलन करावं लागलं, ती स्थिती रायगड जिल्ह्यामध्ये पुन्हा उभी राहू नये. पण एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड आणि चवदार तळ्याची क्रांतीभूमी हे ज्या रायगड जिल्ह्याच्या भूमीमध्ये आहे त्या भूमीमध्ये राहणाऱ्या तुम्हाला आम्हाला त्या क्रांतीचा अभिमान वाटला पाहिजे की त्यातून पुढच्या संघर्षाची आणि त्यामुळे पुढच्या सामाजिक परिवर्तनाची नांदी ही घडली गेली. आणि त्यामुळे दरवर्षी आपल्यापैकी अनेक जण त्या चवदार तळ्याच्या भूमीमध्ये 20 या ठिकाणी मार्चला त्या ठिकाणी पोहोचत असतात आणि त्या माध्यमातून एक त्या इतिहासाचं संस्मरण करत असतात. मला असं वाटतं की याचं स्मरण करत आज रायगड जिल्ह्यामधला प्रत्येक भीम बांधव, भीम भगिनी ही संघर्षाच्या माध्यमातून आपला न्याय प्रस्थापित करत असते. सरकार काय करतंय, सरकार आम्हाला न्याय मिळवून देईल का याचा विचार न करता आपल्या समाज बांधवांसाठी लढत असते. आणि त्याचंच प्रत्यंतर आहे की सुभाष गायकवाड यांनी आज ज्या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतोय ते कळंबोलीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन याच्यासाठी सुद्धा हे पूर्ण व्हावं, लोकांना या ठिकाणी अर्पण व्हावं याच्यासाठी सुद्धा एक मोठं आंदोलन उभं केलं आणि आज त्यांच्या आंदोलनाचीच एका अर्थानं ही यशस्वीता आहे की हे भवन आपल्या समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांना या ठिकाणी त्याचा उपयोग करता येतो, विद्यार्थ्यांना उपयोग होतोय, वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमांचा या ठिकाणी सुरुवात होते. त्यामुळे याबद्दल देखील सुभाषजी मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या पद्धतीची निवेदनं तुम्ही आज या ठिकाणी दिलेली आहेत, जे पनवेल महापालिकेशी संबंधित आहेत, जी सिडकोशी संबंधित आहेत, याचा पूर्ण पाठपुरावा करून तुम्हाला अपेक्षित असलेला न्याय मिळवण्यासाठी मी पूर्णपणानं पाठपुरावा करेन याची ग्वाही या निमित्तानं देतो.
भीमशक्ती संघटनेचे पदाधिकारी, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले नगरसेवक ते खासदार असा प्रवास ज्यांनी परिपूर्ण केला असे भीमशक्ती संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष माननीय चंद्रकांत जांडर साहेब, आताच आपल्यासोबत ज्यांनी मनोगत व्यक्त केलं आणि आपल्याला शुभेच्छा दिल्या, मार्गदर्शन केलं असे पनवेलचे कार्यसम्राट आमदार माननीय प्रशांत दादा ठाकूर साहेब, कोकण शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आणि शेतकरी आंदोलनाच्या लढवय्ये आमदार माजी आमदार माननीय बाळाराम पाटील साहेब, बहुजनांचा आवाज, दलित शोषित वंचितांचा आवाज आणि शिवसेना पक्षाचे महानगरपालिका प्रमुख शेवाळे साहेब, रामदास शेवाळे साहेब, विचारमंचावर माझे मित्र आणि ज्यांनी 3 टर्म नगरसेवक पद भूषवलं, आंबेडकरी चळवळीचं भूषण, आमचे प्रेरणास्थान, माझे परममित्र आणि माझ्या 30-35 वर्षाच्या प्रगती चळवळीचा एक सच्चा साथी आदरणीय प्रकाशजी बिनदार. आज या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येनं गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारानिमित्तानं पालक म्हणून, सुभाष गायकवाड प्रेम करणारे कार्यकर्ते म्हणून या गुणवंतांचा सत्कार आपण पाहण्यासाठी इथं उपस्थित राहिलेला आहात. माननीय चंद्रकांत हांडोरे साहेब, माननीय आमदार साहेब, माननीय रामदास शेवाळे साहेब यांनी सुभाष गायकवाडांचं कौतुक केलं, परंतु सुभाष गायकवाडांचं कौतुक हे करताना आज आपण त्यांच्याकडे एक आंदोलनातला कार्यकर्ता म्हणून पाहतो, परंतु आतापर्यंत ज्यांनी जेवढी आंदोलने केली, जेवढे मोर्चे निदर्शने केली, जो समाजासाठी लढा दिला, त्या लढ्याबद्दलचा, त्या लढ्याचा कळस जो म्हणजे ज्ञानदेवा रचला पाया तुका झाला कळस, त्या पद्धतीनं आज या कार्यक्रम शिक्षण जरी सुभाष गायकवाडचं कमी असलं तरी त्याची सोच, त्याची जी उंची आहे ती विचारांची उंची सगळ्यात मोठी आहे. समाजातली रत्न जी आहे, कोणी डॉक्टर असेल, कोणी इंजिनियर असेल, कोणी PhD झालेला असेल, कोणी सरकारी अधिकारी झालेला आहे, तर कोणी IIT IIM मध्ये प्रवेश घेतलेला कोणी विद्यार्थी असेल, अशा समाजातल्या सगळ्या रत्नांना या ठिकाणी एकत्र एका छताखाली एकत्र बांधून त्यांचा सन्मान करणं हे ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही. ही सोच ज्यांच्याकडे लाखो रुपये ते कार्यक्रम करतील देखील, पण हा विचार ज्याच्या मनामध्ये येईल की मी सगळ्या कलावंतांना, सगळ्या विचारवंतांना, सगळ्या बुद्धिवंतांना आणि समाजातल्या प्रत्येक घटकाला या ठिकाणी निमंत्रित करेल आणि मी माझ्या परीने का होईना फुलाची पाकळी देऊन त्यांचा मी सन्मान करीन. ही जी सोच सुभाष गायकवाड यांनी या ठिकाणी व्यक्त केली, यासारखं या आंबेडकरी चळवळीतल्या इतिहासामध्ये ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आज या हॉलमध्ये सगळ्यांना समजलं की समाजामध्ये आपल्या PhD holder आहेत, MBBS आहेत, MD आहेत, कोणी रशियामधून आलेले आहेत, कोणी परदेशामध्ये जाऊन वकिलीची पदवी घेऊन आलेले आहेत. माझा मुलगा रोहन गायकवाड देशातल्या टॉप IIM मध्ये शिकत आहे. तर अशा सगळ्या गुणवंतांना या ठिकाणी बोलून जो सन्मान सुभाषराव जो केला, ही जीवनातली फार मोठी, तुमच्या जीवनातली फार मोठी गोष्ट आहे आणि फार मोठी क्रांती आहे. जपून ठेवावे, कारण या फोटोंची किमया या आपल्याला भविष्यात पाहायला मिळणार आहे. या असलेल्या सगळ्या पक्षातील नेत्यांनी मी सांगेन, साहेब सुभाष गायकवाडचा संघर्ष तुम्ही पाहता, त्याचे लढे पाहता, आंदोलन पाहता, मी तर म्हणेन सुभाष गायकवाड हा पनवेलचा आमचा बच्चू कडू आहे. तर आपण येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपण सर्व पक्षीय माध्यमातून एक लढवय्या नेत्याला नगरसेवक म्हणून सभागृहामध्ये पाठवावं अशी मागणी मला या ठिकाणी काही वाटत नाही. त्यांच्या विरुद्ध कोणी उमेदवार देऊ नये किंवा त्यांनी कोणत्या पक्षात नाही घेता सगळ्या पक्षांनी एक सीट सुभाष गायकवाडसाठी सोडावी आणि दलितांचा आवाज तसा विधानसभेमध्ये पोहोचवावा एवढी मागणी या ठिकाणी मी करतोय. आणि माझ्या दोन शब्दांचं मनोगत संपवतोय. जय हिंद, जय भीम, जय भारत.